जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर शहरात आज काँग्रेस भवन येथे भव्य मेळावा नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भरत गावित यांच्या नेतृत्वात संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य संगीता गावित, पंचायत समिती उपसभापती दिलीप गावित, नगराध्यक्ष हेमलता पाटील, नगरपालिका गटनेता गिरीश गावित, नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आर सी गावित, नगरसेवक आरिफ पालेवाला, प्राध्यापक डॉक्टर जयश्री गावित सह सर्व काँग्रेस पक्षाचे नगरसेवक, सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आदी उपस्थित होते. यावेळी मेळाव्यात उपस्थित असलेल्या शुभचिंतक व कार्यकर्त्यांना भरत गावित यांनी आवाहन केले की आगामी विधानसभा निवडणुकीत जर आपणास भरत गावित यांना आमदार होताना पाहायचं असेल तर आज होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत ॲडव्होकेट के सी पाडवी अधिकृत काँग्रेसचे उमेदवार असून त्यांना नवापूर तालुक्यातून जास्तीत जास्त मतांचा लीड द्यायचा आहे, तरी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. या मेळाव्यात नवापूर तालुक्यातून असंख्य काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. मेळाव्यासाठी सकाळी अकरा वाजेला सुरुवात झाली. मेळाव्यात भरत गावित काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागून होते. त्याला आज पूर्णविराम मिळाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंचायत समिती उपसभापती दिलीप गावित यांनी केले, तर आभार नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आर सी गावित यांनी मानले.
सचिव म्हणून आहेत, असे तिघी जण होते, आमची वाट बघत होते. आणि जेव्हा आम्ही गेलो तेव्हा दादांनी सांगितलं, मेरे से क्या गलती हो गई, मेरे से क्या गलती हो गई कि आपने मेरे बेटे का टिकट नहीं दिया? क्या नाराजी है? पक्ष के साथ हमने कौन सी गद्दारी की है? जेव्हा खरगेजींना सांगितलं, खरगेजींनी सगळं ऐकलं. खरगेजींना मीही बोललो की साहेब, हम इतने साल से कांग्रेस से जुड़े हुए हैं, मेरा जन्म भी नहीं हुआ था तब से मेरे पिताजी कांग्रेस के वफादार सिपाही है, आज भी सिपाही है और ये उम्र में आप लोगों ने ये जो किया है वो कहीं ना कहीं गलत है. मानिकराव दादा ने पक्ष के साथ इतने साल बिताए, पक्ष के लिए मानिकराव दादा ने अपना पूरा जीवन दे दिया और पक्ष के लिए आज मानिकराव दादा ने उनके बेटे के लिए टिकट मांगा. पूरे देश में हर जगह पे जो सांसद है उनके बेटे को उनके परिवार वाले.